कामिका एकादशी आषाढ कृष्ण पक्ष या एकादशीस भगवान विष्णूला तुळस वाहण्याची आहे. अनेक जण भगवान विष्णूस तुळशीपत्राची लाखोली वाहतात. भगवान विष्णू इतके तुळशीचे महत्त्व आहे. सोने, चांदी, हिरे, माणिक अथवा जमीनदार भूदान करून जे पुण्य मिळत नाही ते पुण्य एक तुळशीचे पत्र भगवान विष्णूस वाहून मिळते. चारीधाम यात्रा करून जे पुण्य माणसात मिळते तेच पुण्य एक विष्णू तुळशीपत्र भगवान विष्णूस वाहून मिळते. म्हणून या एकादशीस व्रतास भगवान विष्णू आणि तुळस दोघींची पूजा कर. व्यासमुनी म्हणतात, तुळशी देवाची मंजुरी अर्पियली कृष्णाच्या शिरी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, ऐसे वंदे व्यासमुनी. ज्यांनी तुळस आख्यान वाचले असेल त्यांना तुळसी महत्त्व माहीत आहेतच, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी महत्त्वाच्या ओव्या येथे देत आहे. उद्धवासी सांगे नारायण ही कथा एक एकचित्ते करून, तुळशी देवीचे आख्यान यथा निर्गुती ऐकपा. ज्या नारी तुळशीपूजन करीती त्या सदा सौभाग्यवती होती, पुत्रपौत्री संपत्ती होय तुलसी पूजेने. ज्या तुलसी पूजा ती पुढील जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागुनी. तुळशी मी अभेय दोन्ही जो हरिकथा करती नित्यानी, त्याची चुकेल यम जाचनी ते होती वैकुंठवासी. स्त्री पुरुष दोघे जण करीती तुळशी पूजा एकचित्ते करुणी, त्यांचे फिटे वांझपणा सांगे वेदव्यास ऋषी. कुणे बोले जो तुळशीशी त्यांना मी करीन निवंश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास असत्य नसे कदाकाळी. उद्धव सांगे नारायण जेणे होय समाधान, सांगतो माझे ठिकाण होईन समाधान तुझे. एक ठिकाण भक्ता जवळी दुसरे तुळशी जवळी, तिसरे ठिकाण भक्त मेळी सत्य जन उद्धवा. नामदेव महाराज अभंग. सर्व मनोकामना पूर्ण करणारे व्रत असल्यामुळे प्रत्येकाने कामिका एकादशी व्रत अवश्य करावे. व्रतादिनीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडवावा. त्रैलोक्य असे तुळशीजवळ अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषींचा मेळ, साधू संतांसहित गोपाळ तुळशी सान्निध्य.